सो मित्रांनो, आपल्याला रात्री हा मोबाईल सापडला आहे. ॲक्च्युली सुकापूरचा माणूस आहे, तो येतोय आता न्यायला. बघूया आल्यानंतर देऊ. मित्रांनो, दुसरा मित्र माझा इकडून येतोय गुरुशरणमधून सायकल घेऊन. आता येऊन थांबलोय मी इथे. हे आपला जुगाड कॅमेरा लावण्यासाठी मोबाईल. मित्रांनो, आपला मित्र इकडे रेडी झालाय. हा पाय मोडलाय याचा, बघूया. <laughs> हे ही सायकल आहे मित्राची आणि आपली तिकडे. हा ये- हा येणार होता पण आला नाही, ऑर्डर आहे बोलतोय.
तो आयत्या टायमाला नाही का प्लॅन कॅन्सल करतात, त्याच्यामधला गोवा प्लॅन कॅन्सल करतात हाच आहे.
हा ते हे असेच मुलं वाटला होतात.
मुली पण वाटलं होतं.
<laughs> आणि आपली पारू इकडे आहे. हे बघा, ही सायकल तर तुम्ही बघितलीच असेल आपली, मस्तच. चला जाऊया, एन्जॉय करूया. चलो, इथं आलोय आम्ही हवा भरण्यासाठी आणि हवा भरता भरता यांच्या चालेत वाचावाची. <laughs> तो मित्रांनो, आम्ही आता पोचलोय, हा, पोदीवरून चाललोय. ॲक्च्युली हवा वगैरे भ- भरली आम्ही दोघे पण. आणि बाईकची सायकल पंचावन्न हजाराची आहे, हायब्रिड आहे. आपली काय एवढी काय हायब्रिड सायकल नाही, फुल हार्ड आहे ते चालवायला. तरी पण चाललोय मस्त एन्जॉय करत आणि स्वतःच मागं राहतोय. चला, दम तर लागणार आहे. अं, खूप वर्षानंतर आम्ही चाललोय रॉंग रूटला, कारण की कुठले ट्रॅव्हल. चला तर मित्रांनो, अं, खूप वर्षानंतर चाललोय मी रॉंग रूटला, कारण की अं, मी चौथीला असताना मी, माझा मित्र अं, गणेश चोरगे, मी, आम्ही असं लॉंग रूटला गेलतो आणि मिलिंद सोनकर आणि मी गेलतो, खूप लॉंग रूटला गेलतो तेव्हाच, अं, चौथीला असता वेळी. त्याच्यानंतर आज चाललोय मी. बघूया, मस्त मजा येणार आहे. पाऊस पण आहे आणि निसर्ग पण मस्त आहे. गेटला विचारूया आपण आता, पुढे गेल्यानंतर विचारतो. चला चला, पोदी पोदी. ॲक्च्युली आम्ही टायमिंग लावला नाही किती वाजता निघलो ते, बारा वाजता निघलोय, आता वाजला एक आणि पोचलोय सुकापूरला. चाललोय फक्त या ट्रॅफिक मधनं पुढे गेलो नेरेच्या पुढे की मस्त मजा येणार आहे अं, सायकल चालवायला पण.
तो मित्रांनो, आता आम्ही नेऱ्याच्या पुढे आलोय आणि आता खऱ्या अर्थाने सायकल चालवायला मजा येणार आहे, कारण की गाड्या पण नसतील जास्त, काय नाही, ट्रॅफिक नाही, काय नाही. मस्त आम्ही दोघेच, मध्ये मध्ये गाड्या येतील ते ठीक आहे, पण इकडे जास्त गाड्या नाही, त्याच्यामुळे मस्त जाणार आहे सायकल चालवायला मजा. आणि पाऊस पण पडत चाललाय मस्तच. चला, हा आपला जुगाड बघा केलाय. आता कॅमेरा आपण इथे लावूया मस्तच आणि फ्रंट व्ह्यू घेतो माझाच. चला, आता किती दिसतोय ते काही मला माहित नाही, का नुसतं ढग दिसतायत वरती. कॅमेरा लावलाय ते खरा, एवढी काही क्वालिटी दिसणार नाही, कारण की पाठीमागं पूर्ण व्हाईट आहे, त्याच्यामुळे बॅकलाईट दिसेल. झाडाच्या आतमध्ये गेल्यानंतर दिसेल मस्त क्लिअर. इथं थांब,
शोधतोय फार्म हाऊस. इथे थांबू.
थोडा पाणी पिण्यासाठी थांबलोय आम्ही, नंतर जाऊ कंटिन्यू. कंटिन्यू म्हणजे नंतर जाऊ. पुढे पोलीस आहेत का नाही बघू, सोडतायत का नाही, कारण की आज सॅटर्डे, सॅटर्डे संडे पोलीस असतात, सोडत नाही पुढे. बघ तिथे गेल्यावरती समजेल आपल्याकडे काय सायकल आहे त्याच्यामुळे. ॲक्च्युली इथं पोलीस बंदोबस्त असतो सॅटर्डे संडे, पण एवढा क्लाउड नाही, त्याच्यामुळे काय हे नाही.
मग दुसरं तर आहे.
उद्या सोडणार नाही पोलीस कोणाला, आता जाऊन तरी दिलंय. एकच आहे,
पंधरा वीस जणांचा असतो बाबा, पंधरा वीस जण असतात.
सोडत नाही कोणालाच.
पिंजरा पण उभा असतो भाई, पिंजरा पिंजरा माहितीये ना?
खाली मी नवसाच्या भयान राती.
ब्रिज पण मस्त नवीन बांधलाय. बाई बाई आली. सो मित्रांनो, आम्ही थोडी सायकल आतमध्ये टाकले. इकडे मस्त लोकेशन आहे. ॲक्च्युली आम्ही खाली तर जाणार नाही, वरतूनच बघतोय. इकडे थोडे दोन तीन फोटो काढू मस्तच. फोटो पण मस्त येतील इथे. अरे रे <laughs> कडक बॉडी बिल्डर एक शून्य शून्य करडीले. चला मी पण जातो, मस्तच वाटतोय. ए फोटो काढूया इथे, मस्त येतील. कडक वाटतंय ना? हे बघ इथे थांबू. सो आम्ही चाललेलो फोटो काढायला, पण पोलीस आले, बोलते थांबू नका. ॲक्च्युली तिथं दोघं जण बुडून गेलेत. ठीक आहे, हां,
त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सेफ राहा, जास्त हुल्लडबाजी करू नका, दारू वगैरे पिऊ नका, नशा वगैरे काही करू नका. त्याच्यामुळे तिथून आम्ही आता जिथे गेलेलो तिकडून दोघं तिघ जण वाहून गेले त्या वर्षीच
त्याच्या आम्ही पण गप ऐकला आणि आलो पुढे निघून.
आणि निघालो.
गाडी आली मागून.
गाडी आली मागून आता.
चला
<laughs> थांबा थांबा, बघूनच जावा आता.
चला जाऊया आपण इकडे. चला thank you. So मित्रांनो, मस्त आता इकडे पाऊस लागलाय आणि थोडं थांबलोय. इकडे फोटो वगैरे काढले मस्तच. <laughs> इकडे काम चालू आहे भावाचा. आपल्या चिरनेर गावातलंच आहे. काय भाऊ, काय नाव तुझं?
समीर समीर ठाकूर.
समीर. समीर ठाकूर, पंकज ठाकूरच्या इथलं.
हा बरोबर.
हां चल, हे आपली सायकल आणि मित्राची.
का मित्राला नाव घ्यायला का लाज वाटते का तुला?
मस्त. <laughs> सागर खर्डीले. हा हा, पावसाचा आनंद घेत घेत चाललोय आम्ही. ये लवकर चल, अजून जोरात पाऊस पाहिजे, मस्तच मजा येईल.
हा
जेवायची सोय होईल
कुठे?
तिकडे, त्यांच्या दोघे बसलेत ना त्यांच्या नाव.
हा <laughs> जेवणाचा बघतोय. हा वाजले किती काय माहित नाही, अडीच वाजले असतील ना? पावणे तीन झाले. जेवाचा पत्ता नाही अजून. चाललोय आम्ही, थांबत थांबत चाललोय, त्याच्यामुळे लेट होतोय. कंटिन्यू तर जाऊ शकत नाही, दम लागतोय.
अरे त्यांचा पण वडापाव आहे यार.
<laughs> पोहोचलोय आता इथे अं, धरणाच्या इथे पोहोचलोय. सॅटर्डे आहे, संडेला मस्त. भरपूर दम लागलाय, भरपूर.
काय नाही दम लागलाय.
मला लागलाय, माझी सायकल हेवी आहे.
नमस्कार. टिंगल करतो का तुम्ही?
पन्नास हजार कुठं आणि सतरा हजार कुठं.
टिंगल करतो भेंडी.
हे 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 हे
भारी असतो रे.
कसला क्लीन पाणी आहे बघ ना.
अरे मासे चावतायत रे उजव्या पायाला. नुसत्या गुदगुल्या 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 होतात एकदम.
पेडिकेअर चालू आहे.
केअर का भारी चावतायत रे ते. थोडे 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 तेव्हा गेले, तू आल्यावर गेले.
अरे पण गार एवढं पण गार नाही, जसं तो मध्ये होतो ना पाणी तसं गार नाही. त्या ठिकाणावर मोकळं बरं.
हा गुदगुल्या घासून घासून सांगितलं ना. आता स्लो मध्ये बसायचं हा, आता स्लो करायची ते आणि त्या मागून बॅकग्राऊंड द्यायचं.
मस्त रिलॅक्स वाटतो ना.
मग
एवढंच बनवलंय, जास्त काही जमलं नाही.
आईकडेच काहीतरी बघू.
लांब होईल इकडे.
हा हे काय आई इकडे आहे.
इथं आहे का सर?
हा इथून असं जायचंय.
हा. चला मित्रांनो, मस्त पाण्यामध्ये मस्त रिलॅक्स झालो आम्ही. आता थोडा सायकल चालवत नाही जायत, पण हाताने घेऊन चाललोय थोडा. मांड्या भरपूर दुखलेत. तुझ्या
बस सोबत.
सवय कोणाला आहे, पहिल्यांदा चाललोय एवढा लांब. टंग टंग टंग. पाणी पिलंय, पाणी. चार वाजले, पाणी पिऊन एवढा आलोय. काहीतरी आणायला पाहिजे होता, एवढा काय अंदाज नव्हता. जाऊ दे, ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघूया आपण.
इथे रेंज नाही आहे, पहिलेच सांगतो.
नेट हा इकडे मेन गोष्ट म्हणजे नेटवर्क नाही, आणि दुकानामध्ये जाल तर कॅश, आणि कॅश आम्ही दोघे काय आणली नाही,
काय शक्यतो वायफाय इथे नसतो, पण वायफाय काय काय जवळ जणांजवळ आहे.
वायफाय पण नाही, काहीच नाही. कॅश काय आम्ही आणली नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेत. दोघांकडे गुगल पे पण ते काय कामाचे नाही.
<laughs>
<laughs> साधा वडापाव पण नाही घेऊ शकत.
बघा ना
बघूया आपल्या इथे वाड्यावरती जाऊया. वाडा तुम्हाला दाखवतोच, इथे ते ओळखीचे आहेत त्यांचे, तर बघूया जाऊन.
इकडे ही सगळी जमीन आपली, रोड पासून तर इथपर्यंत पुढच्या मळ्यापर्यंत सगळी जमीन आपली आहे. काय टेन्शन नाही. इथं वाडा आहे, वाड्यावरती जायचा, चहा वगैरे घ्यायचा मस्त पैकी.
सायकल ते ठेव इथेच मग.
कशाला सायकल पण घेऊन जाऊ.
हे बघा, पाऊस पण मस्त आलाय. आणि हा इकडे आपला वाडा. आम्ही कधी पण इकडे येतो धोदाणीला, तर ह्या वाड्यामध्येच आम्ही पार्टी करतो मस्तच. कॅम्पिंगला येतो. रात्री एकदम भयानक मजा येते, कारण की इकडे काय लाईट नाही, काय नाही, त्याच्यामुळे घाबरायला पण होतोय. अरे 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 अरे,
नाही घालायला मी आणले नाही.
हे आला आपला वाडा.
अशी तर लाव आडवी इथे, आडवी लाव अशी. सो इकडे आम्ही आलोय, थांबलोय सध्या.
आता आम्ही इथे आलोय आईच्या वाड्यावरती. आता आम्ही इकडे चहा बनवतोय. ही आमची ताई आहे, ताई लाजते. आणि आता आम्ही चहा बनवतोय मस्त की.
काय ओले केलेस?
मग ओलेच आहेत पाय.
काय बोलते, बरी आहे ना?
आमचा
हा इकडे वाडा आहे.
वाडा नाही, तबेला, गोठा गोठा
हा तेच गोटा. आता इथे काय नाही ना, मागे होते गोरे.
सोडलेत. आता आम्ही शेतावरती नेलेत. हा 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 हा.
सो मस्त गरम गरम चहा आलाय, चहा पिऊन घेतो मित्रांनो. या थंडी पण मस्त आहे.
या चहा प्यायला खूप थंडी असते.
या मस्त निसर्गामध्ये चहाचा आनंद घेतो. सायकल सायकल
तर मंडळी, आमचा आता चहा पिऊन झालेला आहे, आटपलेला आहे बऱ्यापैकी. <laughs> आटपलाच आहे. अशोक दादा आमचे, हा हा मांड्या भरल्या, मांड्या भरल्या.
मांड्या पूर्ण पूर्ण केलेत. आता घरी कसं जायचं तो प्रॉब्लेम आहे.
ताई आमची, ताईने चहा पाजलाय मस्त की गरम गरम गवती चहा टाकून.
मस्त चहा पण मस्त गोड गोड होता.
आणि आता आम्ही चाललोय
दीड महिन्यात ना चहा पिलाय मी.
घे. पंधरा ऑगस्ट येतोय, बोलवूया आपण झेंडा वंदन करायला.
सत्कार करायला पाहिजे. चला मस्त चहा पिलाय.
ठीक आहे, चला
आता एक ताई आली ती गेली काम करायला मागे, नाही तर दाखवलेच नाही.
गेली. काय बोलते आई?
सकाळी तुम्ही आलं येते आधी या जाई आहे.
अरे सकाळी नाही आलो. किती वाजता आलो?
मग अकरा आलं, अकरा लावलंय.
अकरा वाजता निघलेलो आम्ही. अकरा वाजता तिथून निघालो. परत पोलिसांनी पकडलेले आम्हाला.
कोट.
आम्ही हा वाजावरून पास झालो पण आम्ही. तर गाईज, आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासावरती. आमचे अशोक दादा खुटले, हा आमचा वाडा. आता आम्ही आस्ते आस्ते चालत चालत चाललोय. इथून पण आम्ही सायकली चालवू शकतात, पण दादाच्या मांड्या भरल्या आहेत ना. दादाने खूप मेहनत केलेली आहे, त्यामुळे आता काय दादा काय ऐकत नाही. <laughs> दादा असती दादा. <laughs> कंटा चालवतच जायची सायकल. आता काय खाली उतरू आपण.
मस्त ये छानस. हा, आमचे काय एका हातात उचलताय आहे की नाही?
Hybrid hybrid. आता वाजलेत सव्वा चार आणि आम्ही निघालोय रिटर्न घरी जाण्यासाठी. बघूया किती वाजतायत. कंटिन्यू नाही जाऊ शकत कारण की मांड्या फुल भरलेत माझ्या, फायनल मारता येत नाही, एवढे दुखतायत. उद्या ऑर्डर पण आहे आणि उद्या परत दुसरीकडे जायचं आहे फिरायला, फार्म हाऊसला. सगळे फोटोग्राफर आहेत. ही व्हिडिओ झाल्यानंतर फोटोग्राफरची पिकनिकची व्हिडिओ येईलच तुम्हाला. चला निघूया थोडा असती असती. अजून काय खाल्लं नाही, बघूया पुढे जुगाड करू, काहीतरी खाऊ आपण. आप
मस्त वाटतंय. हा,
इकडे एवढा काही रिक्स नाही, डोपे एवढंच पाणी आहे, जाऊ शकतो आपण.
जवळून ये, जवळून ये.
चला काहीतरी जुगाड झाला वडापावचा, खाऊन घेतो. काय काहीतरी जुगाड झाला वडापावचा.
आणि श्रावण बाळ जाता रेतीचा धंदा. दादा का ऐक ना आमचा दादा निसता आमचा भारी. अशोक दादा, अशोक दादा.
नंबर वाटतंय पावसात भिजायला,
काय बोलताय अशोक दादा?
एक नंबर वाटतंय पावसात भिजायला.
एक नंबर वाटतंय पावसात भिजायला.
आणि मगाशी जाता वेळी नव्हता पाऊस, पण आता रिटर्न घरी चाललो तर खूप पाऊस आहे, पण बरं वाटतोय. मांड्या पण दुखल्यात.
<laughs> चल पुढे चल.